नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण 3 जाहिराती बघणार आहोत. यामध्ये मुख्याध्यापक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ बोरवडे संचालित बोरवडे विद्यालय बोरवडे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या संस्थेच्या बोरवडे विद्यालय बोरवडे, तालुका कागल या अनुदानित शाळेच्या माध्यमिक विभागाकडे शैक्षणिक वर्ष 2025-26 सालासाठी मुख्याध्यापक व शिक्षकांची पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद विषय आहे गणित आणि इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc किंवा BSc किंवा MA B.Ed यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद मुख्याध्यापक पदासाठी आहे. दुसरे पद विषय आहे विज्ञान. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc किंवा BSc B.Ed यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद सेमी माध्यमासाठी आहे. तिसरे पद गणित विषयासाठी आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc किंवा BSc B.Ed यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद सेमी माध्यमासाठी असणार आहे. चौथे पद इंग्रजी विषयासाठी असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA किंवा BA B.Ed यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद मराठी माध्यमासाठी असणार आहे. पाचवे पद इंग्रजी विषयासाठी आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA, BA, BPEd यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद मराठी माध्यमासाठी असणार आहे. नियम व अटी. मुख्याध्यापकांसाठी 1. अध्यापनाचा किमान 5 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. 2. प्रशासकीय व ऑनलाईन कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. शिक्षकांसाठी 1. उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता चाचणी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 2. मागासवर्गीय उमेदवाराचे जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. 3. सदरची नेमणूक शिक्षण खात्याच्या मंजुरी अंतराच्या अधीन राहून करण्यात येईल. तर वरील शैक्षणिक पात्रता असणाऱ्या उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह व अर्जासह दिनांक 10 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे.
ही जाहिरात अध्यक्ष, सेक्रेटरी, श्री ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ, बोरवडे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे 10 मे 2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. मित्रांनो, दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे पवित्र पोर्टलद्वारे भरतीची. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या संचालित संस्थेच्या विविध माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयांमध्ये मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये शासनाने शिक्षण भरतीसाठी प्राधान्यक्रम दिलेल्या पवित्र प्रणाली 2023 टप्पा क्रमांक 2 मार्फत शिक्षण सेवक पद भरती करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करीत आहोत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे इयत्ता 9वी व 10वीसाठी. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक अर्हता BA किंवा BSc B.Ed. विषय आहे गणित आणि इंग्रजी. अनुदानाचा प्रकार आहे 100% अनुदानित. दुसरे पद आहे इयत्ता 9वी व 10वीसाठी. यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. या चारही पदांसाठी लागणारी शैक्षणिक अर्हता BA किंवा BSc B.Ed. विषय आहे इंग्रजी आणि गणित. ही चारही पदे 40% अनुदानित आहेत. तिसरे पद सहावी ते आठवीसाठी. यासाठी एकूण पाच पदे रिक्त आहेत. या पाचही पदांसाठी लागणारी शैक्षणिक अर्हता BA किंवा BSc B.Ed. विषय आहे इंग्रजी आणि गणित. ही पाचही पदे 40% अनुदानित आहेत. चौथे पद 11वी ते 12वीसाठी. यासाठी एकूण पाच पदे रिक्त आहेत. या पाचही पदांसाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MA, M.Com, MSc B.Ed. विषय आहे जीवशास्त्र, गणित, वाणिज्य, हिंदी, राज्यशास्त्र आणि मराठी. ही पाचही पदे 40% अनुदानित आहेत. तर वरील पदे भरण्यासाठी अनुसूचित जाती पाच पदे, अनुसूचित जमाती चार पदे, भजब एक पद, विमाप्र एक पद, SEBC दोन पदे, EWS दोन पदे, अराखीव एक पद, एकूण 16 असे आरक्षण आहे. ही जाहिरात सेक्रेटरी, अध्यक्ष, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे.
तिसरी जाहिरात आहे पवित्र पोर्टलद्वारे भरतीची. श्री संत तुकाराम शिक्षण प्रसारक मंडळ, वडगाव मावळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे या मंडळातर्फे चालविल्या जात असलेल्या माध्यमिक विभागात अनुदानित व अंशतः अनुदानित मराठी माध्यमाच्या रिक्त पदांवर पूर्णवेळ 7 माध्यमिक शिक्षण सेवकांच्या नेमणुका करायच्या आहेत. खाली नमूद पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करून इयत्ता 5वीसाठी TET तसेच CTET paper 1 व इयत्ता 6वी ते 8वीसाठी TET तसेच CTET paper 2 पात्र असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या उमेदवारांनी आपला पसंतीक्रम नोंदवून पवित्र पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता 5वीसाठी, वेतन श्रेणी एकत्रित 16,000 रुपये. विषय आहे सर्व विषय. किमान शैक्षणिक अर्हता HSC, किमान व्यावसायिक अर्हता D.Ed. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. दुसरे पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता 6वी ते 8वीसाठी, वेतन श्रेणी एकत्रित 16,000 रुपये. विषय आहे गणित व विज्ञान. किमान शैक्षणिक अर्हता BSc किंवा MSc, किमान व्यावसायिक अर्हता D.Ed किंवा B.Ed. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. तिसरे पद शिक्षण सेवक, इयत्ता 6वी ते 8वीसाठी, एकत्रित मानधन 16,000 रुपये. विषय आहे इंग्रजी. किमान शैक्षणिक अर्हता BA किंवा MA, किमान व्यावसायिक अर्हता D.Ed किंवा B.Ed. यासाठी एकूण 1 पद रिक्त आहे. चौथे पद शिक्षण सेवक, इयत्ता 6वी ते 8वीसाठी, या पदासाठी एकत्रित मानधन 16,000 रुपये इतके असणार आहे. विषय आहे समाजशास्त्र. या पदासाठी किमान शैक्षणिक अर्हता BA किंवा MA व व्यावसायिक अर्हता D.Ed किंवा B.Ed. यासाठी एकूण 1 पद रिक्त आहे. पाचवे पद आहे सहशिक्षक, इयत्ता 6वी ते 8वीसाठी, अंशतः अनुदानित 40%. या पदासाठी वेतन श्रेणी S14 38,600 ते 1,22,800 पर्यंत राहील. विषय आहे इंग्रजी. शैक्षणिक अर्हता BA किंवा MA, व्यावसायिक अर्हता D.Ed किंवा B.Ed. यासाठी एकूण 1 पद रिक्त आहे. असे एकूण 7 पदे आहेत. आरक्षण व समांतर आरक्षण: SC 1 पद, ST 1 पद, VJ 1 पद, NTB 1 पद, EWS 1 पद, SEBC 2 पैकी 1 महिला. वरील 7 पैकी कोणतीही एक जागा अस्थिव्यंगासाठी असणार आहे. ही जाहिरात सचिव, उपाध्यक्ष व अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.